ए नमस्कार मित्रांनो, welcome back to channel Kokani timepass चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय मी सुशांत गावडे. आज आपण आलोय, आपला सीझन चालू होते. सीझन म्हणजे काय, तर क्रिकेटचा सीझन चालू होते, तर आपल्याला मैदानाची साफसफाई करायची आहे.
गाण काय टाक
ग्राउंड दाखवून घ्या एकदा. बघा ग्राउंड, बघा ग्राउंडवरती आपले बैल पण आले चरायला. आणि आता आमची स्पर्धा येईल V P L वरवेली प्रीमियर लीग, तर त्याची तयारी आम्ही आत्ताच चालू केली.
या कसं आहे बाबन?
जानेवारीमध्ये आमची स्पर्धा असते, तर त्याच्यासाठी आपल्याला मैदान वगैरे साफ करायला लागतं. म्हणजे मैदान लवकर साफ केलं की प्रॅक्टिस पण करायला भेटते. त्याच्यामुळे आता आम्ही सगळे मिळून साफसफाईला सुरुवात केली. तर बघूया आपण साफसफाई कशी होते ती. आणि मित्रांनो, कामाला सुरुवात झालेली आहे आणि कामगारांना लावलेले कामाला आणि आम्ही मस्तपैकी बसलेलो आहे. यात हा चान्स मारतोय एक, कारण आता आम्ही जेव्हा स्टार्टिंगला आम्ही सुरुवात केली क्रिकेट खेळायला तेव्हा आम्हीच जास्त कामं करायचो.
आम्ही मिरिंडा पितोय.
नयनदा असेल, मी असेल. पण आता कसं, आता आम्ही कालांतराने आम्ही आता हळूहळू तेवढी आमची कॅपॅसिटी राहिली नाही, त्यामुळे आता ही जी नवीन पोरं येतात ना त्यांना आम्ही कामाला लावतो आणि आम्ही शेटसारखे बसून असतो. तुम्ही बघा आता आम्ही किती किती कामं करतो दोघं आणि बाकीच्यांकडून किती करून घेतो. काय नंदा, बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
कामं केलेस काय कधी?
हो, अर्थातच, का नाही.
अर्थात काय अर्थात कधी केलेस कामं?
बरं वेळ आता.
आणि त्याच्यानंतर मित्रांनो पाहू शकता आपण आपले बैल सुद्धा चरवायला आणलेत. जितू अवेर यांचे बैल आहेत, तो बैलगाडा प्रेमी आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी सुंदर भारत हरण्या असे बैल घेतलेत. तर आपण त्या बैलांची पण ओळख करून घेऊया, कारण आपले आता खास पोरा एवढ्या ग्रुपमध्ये फक्त तीन बैल त्याच्याकडेच आहेत. त्याच्यामुळे काय हा गवत बिवत कापतोय तो आपण त्याच्या घरीच पोच करणार आहोत. म्हणजे आपल्या बैलांना चारा पण होऊन जाईल. तर आपण त्यांचा पी ए आहे गोट्या म्हणून, म्हणजे गावचे पत्रकार आहेत ऍक्च्युली ते आमच्या, तर त्यांच्याकडून आपण बैलांची ओळख करून घेऊया. चला तर, ए गोट्या ये, बैलांची ओळख करून द्या आमच्या प्रेक्षकांना, आमच्या सॉरी आमच्या रसिक राजाला. हा चल, काय मग वाटतं तुला, बैल जवळ घेतील काय, मका मारतील?
मारते.
मारतील? अरे तू पिये ना जितूचा, मग असं कसं? हा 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 या बैलाचं नाव सांग, मोठ्यान बोल.
सुंदर सुंदर.
सुंदर. हा बैल नाही मारत?
मारतो मधी मधी.
मधी मधी मारतो, मग आता का नाही मारत आहे तुला? हा चाबूक का घेतलास?
नाही, आता लाडत आलाय.
चाबूक का घेतलास?
चाबूक असला की नाही मारत.
चाबूक असलं की मारत नाही, आणि चाबूक नसलं तर तुला डायरेक्ट शिंगावर घेतात.
हम्म.
हा सुंदर याचं नाव लिहिलेलंच आहे बघा, सुंदर आपल्या जवळ आलेला आहे. बा शिंगा मारतोय.
असं केलं ना की बघा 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 बघा, त्याला वाटतं की मी झोंबी घ्यायला आलोय, झोंबी घेतोय माझ्या बरोबर. हा बघा, हा दुसऱ्या बैलाची दे ओळख कर. अरे आता ए बाबा ए चाबूक वाले, आज पाठीच लागला मारायला. त्याला एवढं आपलं प्रेमाने आपण त्याला हे गोंजारलं तरी पण तो मारायला येतोय आपल्याला. जाऊ दे, ह्याची ह्याची ओळख नको आम्हाला, आमच्या ह्याच्यावर नाही आम्ही प्रेम करणार, आम्ही दुसऱ्या बैलांजवळ जाऊया. गोट्या दुसऱ्या बैलाची घेऊया. हा उंच आहे, हा उंच आहे, ह्याची ओळख करून दे बा. ह्याला सांभाळ. हा काय तो भलताच आमच्या हात धरून पाठी लागलाय. ए ए ए no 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 no, हे काय चालू आहे, हे काय चालू आहे? असं काही करू नका, कॅमेरा चालू आहे. गोट्या मोठा बैल घेऊन ये, मोठा बैल, झोंबी चालू आहे बघ. ए हरण्या, आता खरं तर गावात आल्यासारखं वाटतं ना मित्रांनो. बैल, पाठीमागचे जंगल, असं शेत, मैदान बघून घ्या. मैदान आपलं मैदान रेडी आहे, फक्त साफसफाई करायला लागते नाहीये. यावर्षी शेती नसल्यामुळे जरा काम सोपं झालेलं आहे. आता दरवर्षी कशी शेती असते त्याच्यामुळे मग भात वगैरे कापायला लागतो, नाचणी असेल कुणी केलेली ते कापल्यानंतर मग ती कापून झाल्यानंतर खूप उशीर व्हायचा, त्यामुळे प्रॅक्टिस पण कमी भेटायची पोरांना. आणि यावर्षी तसं काय नाही, गवत कापलं की खेळायला सुरुवात, ते खेळून खेळून मैदानाची लेवल आपोआप होते. ए सुंदर भारत हरण्या, ऐसा नहीं करने का, किसी को मारने का नहीं. <laughs> ते बैल आहेत ना माझ्या पाठी <laughs> कॅमेरा घेऊन फिरते ना, तो मारायला येतात सारखे. हा तर तुम्हाला तुम्ही का बसूनच मला त्याचं कारण सांगा रे. अरे राजू आलेला, राजू राजू कधी आलास तू?
आताच.
आताच आलास?
होय.
ए कुठं चाललात रे? हे बघा, ह्यांना कामं झाली ना करायला की शायनिंग मारायला फक्त अशा गाड्या घेऊन.
पाण्याला.
पेट्रोल टाकून ना माझ्या गाडीत.
होय आणतो.
गडी दमलेले आहेत आमचे. आताच आमचे अमोलदादा पवार आलेले आहेत मैदानामध्ये. अमोलदादा पवारांचं मैदानामध्ये पाऊल पडलेलं आहे. मला वाटतं कालच येऊन गेले ते, आम्ही आज आलोय. लपतात ते, लपण्यासारखं विशेष काय नसतं हो आमच्याकडं. शिंगा उडवतोय सगळे. इकडे मार, सांग नयन त्याला बरोबर, सांग त्याला बरोबर, बरोबर सांग कुठे कुठे मारायचं आहे, परफेक्ट सांग, अजिबात कुठे बॉल अडकला नाही पाहिजे.
सांगणार बरोबर नाही.
नमानाचा डान्स चालू आहे त्याचा, गवळणीचा.
पहिली गवलन दमले मित्रांनो, आता दुसरी गवलन घेणार आहे आपली.
ती रोप लावतोस काय? तू लावतोस?
ही प्रोफेशनल गवळण आहे ॲक्च्युली. ही प्रोफेशनल आहे, ती पहिली होती ती शिकाऊ होती, आता ही प्रोफेशनल गवळण आहे.
शिकाऊ काय शिकाऊ, आम्ही कामं करून जमलेला.
ही त्यांची प्रोफेशनल कटर त्यांचाच आहे ना, आता ते घेतील, बघूया आता त्यांची सिस्टम कशी आहे नाचायची. काही वेगळा ठेका बिका असला तर. <coughs> हा चला, काय आलं दमले, पहिले चालू गाडी बंद पडली नाही, ते जागेवर जाऊन चालू करणार. हम्म, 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 गाडी जोरात चालली, गाडी जोरात चालली. गुराखी बघा आमचं, काट्या बिट्या घेऊन आहेत उभे. काम करा, काम करा, उभे राहून दाखवतात आम्हाला तिथे. हा कॅमेरा आला तसे लगेच कामाला सुरुवात. असं ते हो, प्रेमाने दम दिला की पोरं पण काम करतात. आता दम दिला की कामं नाही करत आजकालची पोरं, लगेच फाट्यावर मारतात ना. हे फक्त गुरव आहेत ना, ते लाखेगिरी मारतात. हे बघा हे गुरव करायला मशीन मारताना बहुतेक दगड उडालेला आहे, बघूया आपण त्याच्या.
हे गबरे थोडासा लागला घरात नाही
ए जरा
ठीक आहे.
माहित, फुटला असा थोडासा इथे.
लागलाय नॉर्मल थोडा लागलाय दगड. बघा मित्रांनो, काम करताना ही पण काळजी घ्यायला लागते, दगड वगैरे उडतो त्यामुळे जवळ राहून पण जमत नाही. आणि बघा पद्धतशीर प्रोफेशनल वाल्यांनी कसं पद्धतशीर गवत कापलेलं आहे. पोरं आपली गवत जमा करतायत, म्हणजे एकदा उचलून टाकू.
हवायला आणि दूध मागे फोन नाही उचलत.
आमची मशीन बिघडलेली आहे, मशीन रिपेअरिंग करत आहेत.
तारवाला नाही.
काम करता करता काय झालं रे?
हम्म येणार ठेव.
काय नाही, रोप चेंज.
रोप रोप खराब झाला, रोप खराब झाला, रोप असतो काहीतरी मशीनमध्ये, तो खराब झाला.
तुला काय करायचं आता? तुला आता काय करायचं आहे?
ए तिकडे जाऊन बोल, आमच्या ह्याच्यात नको.
हम्म तो रानात आहे इकडं.
आमचे गुरव बघा, गुरव प्रयत्न करतात समजण्याचा, म्हणजे ते पण मशीन रिपेअर करतील.
बरोबर बाहेर आहे काय रा बाहेर मला लाव ना तिथं.
हे डोंगळे पण दाखव.
पोरं घे लागली खेळायला स्टंप घेऊन,
ए
सुरुवात झाली त्यांची.
ए हिरवा इकडे या, या लवकर
पिवळ्याला पण बोलव, हिरव्याला बोलवलीस तर
हिरवा, लाल, पांढरा.
लवकर या, लवकर या. थोडासा करून जा परत. थंडा पिऊन जा थंडा.
बाटल्या निंबा मोठा त्यातला हिरवा कोण?
मोठा नाही भेटला.
यातला हिरवा कोण?
झाली का रे?
हिरवा का बॅट घेऊन दानका घेऊन आलो.
बघा प्रोफेशनल अमेरिकेत ना मागवलेलं आम्ही ना.
कोण आलाय?
हा हा वर्कर अमेरिकेत ना आलाय ना
पिवला कोण?
पिवळा नाही कोण.
प्रोफेशनलवाला. हो मोठ्यांची पिशवी त्याची.
हिरवा कुठं इथे?
हा
मला पेट्रोल भाऊ अमोल किती चालला
आणि नाश्ता पाणी आलेला आहे, नाश्ता पाणी करून घ्या मस्त की.
ॲव्हरेज चांगला आणि आपण काल लुटली गेली लाईफ बॉटल.
ब्रेक झालाय, ब्रेक ब्रेक, थंडा पार्टी ब्रेक. सुरुवात झाली.
काय बसून ठेवायचं ना आता. हम्म. नयनदा काय घेतोयस? ए नयनदा, अरे काय पितोस? का देतोस का आता? पी की पी. बसून नुसतं पियाला पाहिजे, कामधंदे करायला नको. खाया पियाला फक्त येतात. हा आता कशाला तोंडात ना काय बोलल? कोयती फक्त हातात घेऊन ठेवला नाही, दाखवतोय मला. घाबरत नाही तुझ्या कोयतीला. काम कर जरा, काम कर ते, जा खडसायला जा तिथे झाडं खडत जरा. उद्या खेळायला लागू दे, पहिला येईल बघ मैदानात बॅट आणि बॉल घेऊन. हे गुरु आहेत ना, आम्हाला दरवर्षी जास्त मदत करतात.
गुराकी गुरु
गुराखी गु गुरव म्हणून आमचे ते फेमस आहे तिथं. या आज एवढा गवत दिसतो ना, आम्ही फक्त कापून जातो.
मैदान मैदान सांभाळत असतात कुणाल बांधळ मसाल
ते सकाळी जेव्हा बैल घेऊन येतात ना तेव्हा जमा करून ठेवतात.
कुणाल बांधळवर मसाल दाखवतो पहिले गुरु
संध्याकाळी परत हे मोला मोलाचं सहकार्य असतं आमच्या गुरुवांचं नेहमी दरवर्षी. मस्त मैदान आहे आमचं. हे अशा तऱ्हेने आमचं मैदानाचं साफसफाईचं काम चालू आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आमच्या जितूच्या इंस्टाला सुद्धा फॉलो करा, अं, बैलगाडा प्रेमी म्हणून. आणि बाकी काम चालूच आहे, तुम्हाला दाखवत राहीन पुढचे ब्लॉगमध्ये. नक्की या आणि काळजी घ्या. Take care, bye bye.
पाहूया कमॉन पावा.
ओ ये गया कॅच, पावा आउट, लोकमतचे पत्रकार आउट. ने आमचं मैदान उद्यापासून सुरुवात.
किती आलाय? आय शप्प षटकार षटकार वाढ.